आजकाल आपण बघितलं तर बहुतांश जो जी तरुण पिढी आहे ती डिप्रेशनमध्ये चाललेली आहे. डिप्रेशन म्हणजे काय? नैराश्य. आता हे नैराश्य कुठून येतं किंवा कसं येतं ते आपण बघूयात. आजचा आजचं जे युग आहे ते इंटरनेट युग आहे, धावपळीचं युग आहे. प्लस आपण दुसऱ्यांकडे बघतो की कोण कुठे चाललं आहे, कोण किती पुढे चाललेला आहे आणि ह्या सगळ्यातून आपण एक रिझल्ट काढतो. आपल्या आपल्यासोबत आपला मित्र जर असेल आणि तो खूप सक्सेस मिळवलेला असेल तर आपल्याला त्यातून पण एक डिप्रेशन येतं, एक नैराश्य येतं की हा इतका हा माझ्याबरोबर हा माझा मित्र आहे, दोघं आम्ही एकत्र श शिकलो, दोघं आम्ही एकत्र गेलो, एकत्र जॉब केला, बट तो सक्सेसफुली का आहे? अशा क्षुल्लक गोष्टीवरून पण आपल्याला नैराश्य जाणवतं. कधीकधी आपल्याला आपल्या पास्टच्या गोष्टी ज्या आठवतात, ज्यातून आपल्याला हे आपण का केलं, एक गिल्ट असते, शेम असतो किंवा अपराधीपणाची भावना असते की मी ह्या गोष्टी चूज केल्या असल्या असत्या तर मला सक्सेस मिळाला असता, माझ्याकडे पैसा भरपूर असता, मी हे चुकीचं केलं. आणि तेच आपण रिपीट करतो आणि त्यातून पण आपल्याला नैराश्य जाणवतं. कधीकधी आपण रिलेशनशिपमध्ये बघतो की एक व्यक्ती बेटर रिलेशनशिपमध्ये आहे आणि त्याच्याकडे बघून आपण म्हणतो की नाही, मा माझ्या लाईफमध्ये बेटर रिलेशनशिप नाही आहे किंवा रिलेशनशिप मिळवणं खूप अवघड गोष्ट आहे. आजकाल आजकाल जे चाललेलं आहे, कुणावर विश्वास ठेवणं मुश्किल आहे. ह्यासारख्या गोष्टी, ह्यासारखे निगेटिव्ह थॉट्स आपण मनामध्ये पाळतो आणि त्यातून आपल्याला कधी नैराश्य येतं ह्या गोष्टीची आपल्याला जाणीवसुद्धा नसते. जीवनातला आनंद कमी होतो तर कधीकधी आपण थोड्याशा क्षुल्लक गोष्टींवरून पण चिडायला लागतो. तो ही सा ह्या साऱ्या गोष्टी आपल्याला कुठे ना कुठेतरी डिप्रेशनकडे नेत असतात. बट आपण म्हणतो की हे काय, ही एक भावना आहे, बट ह्या भावना पुढे पुढे जाऊन एका नैराश्यामध्ये येतात हे आपल्यालासुद्धा कळत नाही. आपल्याला हेल्थमध्ये जर बघितलं तर असा आजार जे एक्झाम्पल की शुगर वगैरे किंवा डायबिटीज किंवा आजकाल यंग पिढीमध्ये पण दिसत आहेत फोबियाज वगैरे. सो ह्यासारखे आजार त्यांना जाऊ देत नाहीत पुढे आणि त्यामुळे मुळे पण त्यांना नैराश्य जाणवतं की मीच का, अशा आणखीन सारे क्वेश्चन त्यांच्या मनामध्ये उभे राहतात आणि त्यांना जीवनात अगदी आनंद कुठेतरी हरवल्यासारखं वाटतं, चिडचिडपणा वाढतो आणि ह्या सगळ्या सा ह्या साऱ्या गोष्टी ज्या निगेटिव्ह थॉट्स आहेत त्या त्यांच्या मनामध्ये घर करून बसतात आणि कुठेच काही वाट दिसत नाही, कुठेच काही एक प्रकाश दिसत नाही जो आपल्याला ह्या डिप्रेशनमधून, ह्या नैराश्यामधून बाहेर नेईल.
पण ह्या ठिकाणी जाणून घेणं इम्पॉर्टंट आहे, स्वतःला बघणं इम्पॉर्टंट आहे की मी काय थॉट करत आहे आणि हे सगळं झालेलं आहे, हे डिप्रेशन झालेलं आहे, ते कोणत्या गोष्टींमुळे झालेलं आहे. सो तुम्हाला पण जर ह्यासारख्या गोष्टी कुठेतरी वाटत असतील किंवा कुठेतरी जर असं सुद्धा वाटत असेल की चिडचिडपणा होत आहे, सो मी तुम्हाला सांगेन की ह्या गोष्टी हील करणं खूप इम्पॉर्टंट आहे की कोणत्या गोष्टीमुळे मला मला नैराश्य येत आहे, माझी चिडचिड होत आहे, त्या गोष्टी रिलीज करणं इम्पॉर्टंट आहे. किंवा एखाद्या मानसोपचार तज्ज्ञाकडे जाऊन तुम्ही त्याला पण तुमचे प्रॉब्लेम्स, तुमचे सोल्युशन किंवा तुमचं जे काही चाललेलं आहे ते तुम्ही सांगू शकता. एकदा तुम्ही सांगितलं तर मानसोपचार तज्ज्ञ त्यावर काही ना काहीतरी उपाय तुम्हाला नक्की सांगेन. बट तुम्ही व्यक्त होणं इम्पॉर्टंट आहे, कारण जोपर्यंत आपण ती निगेटिव्हिटी, ते निगेटिव्ह थॉट्स सोडत नाही, रिलीज करत नाही, तोपर्यंत आपल्याला रिझल्ट मिळत नाहीत. बट मी तुम्हाला नक्की सांगेन की जे आपण डिप्रेशनमध्ये जातो, जे नैराश्य येतं, त्याच्या आधी काही काही सिमटम्स आपल्याला दिसतात, जसं की चिडचिडपणा, अपराधाची भावना ह्यासारख्या. बट त्यावेळी स्वतःला स्टॉप करून त्यावर उपचार घेणं इम्पॉर्टंट आहे. सो इथं पण मी तुम्हाला सांगेन की कसं तुम्ही डिप्रेशनवर मात देऊ शकाल, कसं तुम्ही नैराश्य घालवू शकाल. सो माझ्यासोबत कनेक्ट राहा.